उमेदवार किती आले, कोणीही जिंकून येऊन द्या, पण तो आमच्या बरोबर राहील का याची गॅरंटी काय? कारण आता समजा जिंकून आला, उद्या त्याला तिथे मेजॉरिटी मिळाली तो तिथे जाईल, आमच्या मताला काही किंमतच राहत नाही.
मला काय वाटतं, तुमचं काय मत आहे? काहीच म्हणणं नाहीये तुमचं? असं कसं, काहीतरी तर वाटत असेल.
किती आले, किती गेले, आम्ही ह्याच पायरी उभा आहे, कोणी लक्ष देत नाही आणि टायमावर कोण येतच नाही.
कोणी येत नाही हो. जे ते फक्त 5 वर्षासाठी आपल्या झोळ्या भरण्याच्या पाठी असतात.
आज आम्ही पुनम महाजन ताईचा चेहरा अजून बघितला नाही 10 वर्षानंतर झाली तरी.
नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत आणि मी आत्ता उत्तर मध्य मुंबईमध्ये आहे. इकडच्या मतदारसंघामध्ये एकूण 27 जण उमेदवार आहेत. त्यातले महत्त्वाचे उमेदवार ज्यांची चर्चा प्रचंड होतीये असे पहिले म्हणजे उज्ज्वल निकम भाजपकडून आहेत आणि महाविकास आघाडीकडून आहेत वर्षा गायकवाड. तर मतदारांना नेमकं काय वाटतं? 27 उमेदवार, सर्वाधिक उमेदवार या मतदारसंघातून आहेत आणि त्यात अपक्ष अर्थात जास्त आहेत. तर मतदारांचा कौल कोणाकडे आहे, त्यांना कुठल्या पक्षाच्या बाबतीत वाटतं की हा पक्ष निवडून यायला हवा किंवा हा पक्ष निवडून येईल, लोकमत नेमकं काय सांगतंय लगेच जाणून घेऊया. आपण यांना विचारूया की यांचं नेमकं म्हणणं काय आहे. इथे आता काही दिवसांमध्येच मतदानाचा दिवस येणार आहे, निवडणुका आहेत. काय वाटतं या वर्षीच्या निवडणुकांबद्दल काय वाटतं?
आता काय मला तर भाजपच येणार आहे.
भाजपच येणार आहे. कोण आहे इकडचे उमेदवार, काय कल्पना?
इकडे आहे ना आपल्या उज्ज्वल निकम आहेत साहेब.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे?
पराग आळवणी जे आहेत, चांगले सुशिक्षित लोक आहेत.
पण पराग आळवणी आता यावेळी त्यांच्या विरोधात नाही, त्यांच्या विरोधात यावेळी कोण आहे?
आता असं काय सांगणार आहे एवढं.
बरं, तुम्हाला कोण येईल असं वाटतं?
तर भाजपा यायला पाहिजे, भाजपा येईल.
का भाजप येईल असं वाटतं?
हा?
का वाटतं?
काय चांगले सुशिक्षित लोक आहेत, बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांना नॉलेज आहे. आता सामान्य मनुष्य काय हेच बघणार ना की हे देश सांभाळला पाहिजे आणि काय.
बरोबर आहे. पण आता तुम्ही इथेच राहतात, याच भागात राहता, काय इकडचे प्रश्न काय आहेत, कुठल्या समस्या आहेत?
हो. काय ना, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
पण मग आता
काय सर्व रस्ते वगैरे ते व्यवस्थित बनलेले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. पार्ला ईस्ट वेस्टमध्ये बी चांगले काम आहेत, काय असं काही प्रॉब्लेम नाही.
पण मग काय आता जे कोण निवडून येईल त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत, काय त्यांनी करावं असं वाटतं?
काय आता ते जे सामाजिक जी ज्यांची आहेत ज्या ते करतात काम वगैरे आणि काय आता आपल्यासारख्या सामान्य लोकांना काम करायचं आणि काय काय अपेक्षा ठेवायची, आपलं आहे आपण स्वतः करायचं.
पण मग तुम्ही आता या अगोदरच्या सुद्धा निवडणुका पाहिलेल्या आहेत, त्या अगोदरच्या निवडणुका आणि आताची निवडणूक यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक काय आता, फरक तसं म्हणजे आहे ते आहे तसंच आहे आणि काय.
पण मग जो माहोलमध्ये काही फरक जाणवला, उमेदवार किंवा मग एकंदरीतच निवडणुका?
नाही, शांततेत आहे सर्व काही गोष्टी, शांततेत आहे, याचा काही प्रॉब्लेम नाही.
यावेळची निवडणूक शांततेत आहे.
हा, शांततेत आहे काय.
बरं,
सर्व पक्ष वगैरे त्यांचे त्यांचे व्यवस्थित हे करतात, बाकी काय असं भांडणं वगैरे तर काय आहे नाही. हां.
धन्यवाद.
मेरी नज़र में जो सामने दिखता है वो तो अच्छा ही है. अभी क्या बोलूँ, इसमें क्या खराबी है.
बरं, सगळं छान आहे इकडे, इथे सगळं छान आहे आणि इथे काही समस्या नाही आहेत असं यांचं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया, इथे मागे काही जण दिसत आहेत, त्यांना सुद्धा विचारूया त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे. हा जो मतदारसंघ आहे इथे 27 उमेदवार आहेत, तर काय वाटतं त्यातला कुठल्या उमेदवाराला जास्त मतं मिळायला हवी?
उमेदवार किती आले, कोणीही जिंकून येऊन द्या, पण तो आमच्याबरोबर राहील का याची गॅरंटी काय? कारण आता समजा जिंकून आला, उद्या त्याला तिथे मेजॉरिटी मिळाली तो तिथे जाईल, आमच्या मताला काही किंमतच राहत नाही.
पण मग या हा जो भाग आहे हा अत्यंत डायव्हर्स असा भाग आहे. इथे सगळ्या प्रकारची सगळ्या आर्थिक मिक्स अशी लोकसंख्या या उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघात येतात.
सगळ्या धर्माचे मिक्स आहे. आणि
तर इकडच्या एकंदरीत समस्या काय असतात लोकांच्या?
मेन तर जे विलेपार्ले स्टेशन आहे वेस्ट, तिथली मेन समस्या आहे. एक तर अनधिकृत पार्किंग, भाजीवाले जे आहेत XYZ, पुन्हा नाका कामगार आहेत. अगर सकाळी आम्ही जेव्हा कामावर जातो अक्षरशः आम्हाला पाऊल ठेवायला जागा नसते. किती नगरसेवक आले, सगळ्या पक्षांचे आमदार आले, खासदार आले, पण ती समस्या अजूनपर्यंत कोणी सोडवलेली नाही. दुसरी गोष्ट, हाच नाका घ्या, हा ॲक्सिडेंट पॉईंट आहे, इथे कोणीही काही लक्ष देत नाही, कारण चार चार शाळा आहेत इथे. अक्षरशः मुलं रस्ता क्रॉस कसं करतात आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतो, पण कोणीही लक्ष देत नाही. किती कंप्लेंट केल्या तरी काही फरक पडत नाही.
तुम्ही सुरुवातीलाच असं म्हणालात की जो निवडून येईल तो येईल, पण तो इथे आला पाहिजे. तर असं होतं का की इथे नंतर फिरकतच नाहीत प्रतिनिधी?
आता हे 3-4 वर्ष तर हे प्रकार जास्तच चालले. पहिला सुरुवातीपासून इथे काँग्रेसच आहे, नंतर BJP आली. आज आम्ही पुनम महाजन ताईचा चेहरा अजून बघितला नाही 10 वर्षानंतर झाली तरी, म्हणजे निवडून येतात मग नंतर कोण चेहरा दाखवायला येत नाही.
पण मग आता जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
आता यावेळी दोन्ही उमेदवार आम्हाला चांगलेच दिले, निकम साहेब पण आहे आणि वर्षाताई पण आहे. पण भले वर्षाताई बाहेरून आहेत, निकम साहेब पण, यावेळी दोन्हीकडून बाहेरून उमेदवार दिले आहेत, पण दोघांचेही म्हणजे कॅरेक्टर चांगले आहेत. त्याशिवाय बघूया आता कोण जिंकून येतोय.
पण मग त्या चांगल्या कॅरेक्टरचा या मतदारसंघाला फायदा होईल असं वाटतं का?
आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे, कोणत्या पक्षात राहतात त्याच्यावर आहे. कारण मेन तर समस्या सगळ्यांना तीच आहे, मेजॉरिटी येणार मग मी ह्या पक्षात जाईन, मी त्या पक्षात जाईन, आम्ही तिथेच राहतो. कमवणारे कमवून जातात, आम्ही फक्त उन्हात उभं राहायचं लाईनीत वोटिंग करायची, आमच्याकडे हेच काम राहिलं आहे.
पण काय वाटतं कुठला कुठला पक्ष इथे तगडा आहे?
आमच्या मते तरी आता बघा, ते पण सांगू शकत नाही, कारण अर्धा झोपडपट्टी एरिया म्हणजे तिथे काँग्रेस घेईल, बिल्डिंग एरिया, गुजराती एरिया, तो BJP जाईल, त्यामुळे सांगू शकत नाही. पण माझ्या मते तरी काँग्रेसला चान्स आहे.
तुमच्या मते काँग्रेस जिंकून येईल असं वाटतं?
कारण आधीपासूनचं सुनील दत्त साहेब म्हणा, प्रिया दत्त, मी असं कोणाचं हे नाही करत, पण त्याप्रमाणे त्यांच्याकडे.
नाही नाही नाही, तुम्ही तुमचं मत सांगा.
पण यावेळी सांगू पण नाही शकत, कारण हवा चित्र जे दाखवलं जातं आणि प्रत्यक्ष मतदार काय, कारण यावेळी मतदार खरंच वैतागलेला आहे. कारण मी आज तुम्हाला वोट दिलं, पण तुम्ही गॅरंटी द्याल का लिहून मी आज या पक्षात आहे की उद्या त्या पक्षात आहे? मेन समस्या ही आहे, आज कोणाचा कोणावर विश्वास राहिला नाही. कारण बहुतेक जण हेच बोलतात, आम्ही मतदानाला जाणार नाही, मतदान करून उपयोग काय? सगळ्यांच्या मनात मेंटॅलिटी ती आहे, ती पहिला दूर झाली. तो एक विश्वास होता पहिला की आम्ही निवडून दिलं की 5 वर्ष राहू, आज तो विश्वास नाही.
पण तुम्हाला उज्ज्वल निकम यांच्या चेहऱ्यावर का विश्वास वाटत नाही? त्या व्यक्तीने बरंचसं काम केलेलं आहे, घराघरात पोहोचलेली व्यक्ती.
आम्ही बोलतो ना, दोन्ही उमेदवार आहेत ते कॅरेक्टर चांगले आहेत, त्याच्याबद्दल तर शंकाच नाही. पण उज्ज्वल निकम साहेबांना अजून राजकारणाचा अनुभव नाही. वर्षाताईंना त्यांच्या वडिलापासूनचा अनुभव आहे, कारण त्या धारावीमध्ये एक साईड होत्या, कारण मी तिथे जॉब करायचो, त्या हिशोबाने मला माहिती आहे. निकम साहेब पण आहे, पण त्यांना राजकारण तुम्हाला माहिती आहे, राजकारणी लोक कसे आहेत, चांगल्या चांगल्यांना बिघडवतात, त्या हिशोबाने बोलतो.
तुम्ही काय काम करता?
मी जॉबला आहे, रे रोड एरियात आहे, म्हणजे मुंबई पोर्ट ट्रस्टचे गोडाऊन आहेत प्रायव्हेट, तिथे मी इन्चार्ज आहे.
धन्यवाद, तुम्ही अगदी सविस्तर बोलला त्याबद्दल. काय तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे? काहीच म्हणणं नाहीये तुमचं? असं कसं, काहीतरी तर वाटत असेल.
असे किती आले किती गेले, आम्ही ह्याच पायरीवर उभा आहेत, कोणी लक्ष देत नाही आणि टायमावर कोण येतच नाही. आणि गेलं की आता साहेब नाहीत, बाहेर जावा, उद्या या.
तर या गोष्टी आता नवीन जे दोन उमेदवार दिलेत किंवा एकंदरीत 27 उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत, तर त्या सगळ्यांमुळे या वेळच्या इलेक्शन नंतर यात काही बदल होईल असं वाटतंय का?
ह्यांची गॅरंटीच नाही, ह्या लोकांची गॅरंटी नसतात, कधी इकडे पाय टाकतात कधी तिकडे पाय टाकतात, एका दगडी पाय ठेवत नाही. मग ह्या आमची गॅरंटी नाही, मग त्यांची कशी गॅरंटी करणार? असे किती येतात तर किती जातात, आम्ही तिथेच उभं आहेत, वय झाला निघून जायचं.
पण मग या वर्षीच्या निवडणुकांकडून ही काही होप्स ठेवावेसे वाटत नाहीये.
दुनिया करते, आपण लाईन लावायचं जायचा उन्हातून. का मध्ये काय 3 वेळा नाही नाही वोटिंग केले नाव कॅन्सल होणार, मग तो जगामध्ये आहेच नाही. मग त्याचा अर्थ काय, फक्त वोटिंगमध्ये शिक्का मारायचा, त्याच्यावर शिक्का मारला तो बरा होता, हा काय बटन एक दाबला गेला पुढे. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही काय सांगाल, काय मत आहे तुमचं?
आमचं मत हेच आता म्हणजे या भाऊनी सांगितलं जसं मगाशी, पक्ष किती येतात जातात तो आम जनतेकडे कोण लक्ष देत नाही. महागाई गगनाला गगनाला भिडलेली आहे, तिकडे कोण लक्ष, आश्वासनं मोठी मोठी देतात. आता थोडक्यात म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार झाले. आता नगरसेवकांचं काम काय असतं?
एखादा एरिया जर तुमचा आहे तर त्या एरियामध्ये फेरी मारून काय तुम्हाला तकलीफ आहे का काय हे विचारणं काम असतं. कोण नाही विचारतो. एखादं गटार तुंबलं काय, ड्रेनेज लाईन चॉकअप झाली किंवा काय, BMCमध्ये जाऊन 10 वेळा कंप्लेंट त्यांना स्वतःला करावी लागते. नगरसेवकांकडे गेलं तर ते काय सांगणार, हां येतो मी बघतो तुमची कंप्लेंट तिकडे BMCला देतो. कोणी येत नाही हो. जे ते फक्त 5 वर्षासाठी आपल्या झोळ्या भरण्याच्या पाठी असतात.
नाही, पण आता जसं
पहिलं राजकारण असं काही नव्हतं. आता कसं आहे, एवढं खालच्या थराला राजकारण गेलंय की ते राजकारण राहिलं बाजूला, आम जनतेचे समस्या राहिल्या बाजूला. फक्त एक दुसऱ्याची उणी धुनी काढणं एवढंच आहे. आपण सतत टीव्हीला बघतोय, बघतोय की नाही? तुम्ही पाहत असाल, आम्ही पाहतोय. काय मतलब नाही त्याचं. आम्हाला पण वाटतं काहीतरी आमच्या एरियामध्ये सुखसुविधा व्हावी किंवा काय, मोस्टली आमच्या तात्पुरत्या गरजा तरी भागवल्या जाव्यात. आता बघा पावसाळा येतोय, कोणत्याही एरियात जा तुम्ही, एवढं पाणी तुम्हाला तुंबलेलं दिसणार. ते नाही, जे तिथले नगरसेवक आहेत कोणी असेल त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे ना. जसं वोटिंगच्या टायमाला कसे हात जोडता, पण आम्ही ज्या टायमाला त्यांच्याकडे जातो त्या टायमाला हात वरती करतात आम्हाला. मग तिथे अपॉइंटमेंट घ्याव्या लागतात का? वोटिंगच्या टायमाला तुम्ही जेव्हा आमच्या एरियात येता त्या टायमाला ताई माई अक्का सगळ्यांना ओळखता तुम्ही, पण ज्या टायमाला आम्ही तुमच्याच एरियातले असून तुमच्याकडे येतो त्या टायमाला आम्हाला ओळखत नाही, तुमच्याकडे टाईम नसतो.
ही जी आत्ताची निवडणूक आहे ती खासदारासाठीची निवडणूक आहे, जो संसदेत आपलं प्रतिनिधित्व करणार आहे. हे जे लोकल प्रश्न आहेत ते जसं तुम्ही म्हणालात की नगरसेवकाचे प्रश्न असतात, खासदाराकडून नेमक्या अपेक्षा काय आहेत तुम्हाला?
विश्वास नाही आता खासदार आमदार नगर, मी जनरलीच बोललो, कोणावर विश्वास नाहीये. कारण कसं आहे, आता पक्ष कोणता निवडून येईल कोणता नाही याचा भरोसा नाही. कारण राजकारण सध्या तसं चाललंय. आता सध्याचं राजकारण असं आहे की कोणत्या पक्षाची हमी घेऊ शकत नाही की हाच पक्ष येऊ शकेल, कारण राजकारण तसं चाललंय. आणि त्याच्यानंतर जर निवडून आल्यानंतर मग कोण कोणत्या पक्षात जाईल याचा भरोसा नाही. याच्या आधी काही वेळेला एक टाईम होता की शक्यतो किती काही झाला कंटिन्यू 15 वर्ष जरी एखादा पक्ष नाही आला तरी तो त्याचा पक्ष सोडत नव्हता. आता तसं नाही आहे, 6 महिन्यातून 10 पक्ष बदलले जात आहेत.
पक्ष फोडले जातात आहे.
ही हकीकत खरी आहे की खोटी आहे हे बरं आहे ना. मग त्याच पद्धतीने विश्वास नाही आहे. कोणी येऊ दे कोणी जाऊ दे, वेळेला तर मला तर वाटतं ना आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही वोटिंग करू, नाही तर करणार पण नाही. हे बहिष्कार टाकण्याचं गरजेचं आहे.
लोकांची मेंटॅलिटी झाली आहे अक्षरशः.
मेंटॅलिटी सब वाया गेलेली आहे हो.
सर्व वाया गेलेली आहे, कुणाचीच नाही.
आता मी तुम्हालाच बोललो ना, आमचेच खासदार 10 वर्षापूर्वी चेहरा बघितलेला, दोनदा निवडून आले, अजून आम्ही चेहरा नाही बघितला.
तुम्हाला वाटतं अजून चेहरा पण नाही बघितलेला आहे.
काय तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं की ह्या निवडणुकीवर बहिष्कारच टाकला पाहिजे, बहिष्कारच टाकला पाहिजे.
बहिष्कारच टाकला पाहिजे हो. काय
कुठल्या पक्षाचा भरोसा नाही आहे. सर्व जो तो इकडे टाकतोय, माझ्याकडे ये, तुला ईडी लावतो, झालं. ईडी लावल्यामुळे तो पक्ष गेला तिकडे त्याकडे, मग काय फायदा? असा कुठला पक्ष दाखवा की तो इमानदारी आहे, चौघां पक्षी.
तुम्ही काल वायकर साहेबांची स्टेटमेंट घ्या ना, त्यांनी तर सरळ मान्य केलं, मी पक्षांतर केलं नसतं तर मला जेलमध्ये टाकलं असतं. याचा अर्थ काय?
याचा अर्थ काय आहे?
ते पण शिवसेनेचे एक मुख्य
बरोबर आहे का नाही?
म्हणजे जो तो प्रत्येकाची प्रॉपर्टी जपण्याचं काम करतोय, कळलं का मॅडम?
नेते आहेत. सगळ्यांनी आपल्या करोडोच्या प्रॉपर्ट्या बनवल्या, आम्ही तेच आहे.
प्रत्येकाची प्रॉपर्टी जपण्याचं काम करतोय. त्यांच्या हातात जर आता कार्य आहे, म्हणजे आहे ते सरकार आहे, तर माझी प्रॉपर्टी कशी जपायची? मग आता काय, मला तुमच्या बरोबर असून सुद्धा तुम्हाला सोडणं गरजेचं आहे आणि यांच्याकडे जाणं गरजेचं आहे, असं झालंय.
ईव्हीएम मशीनवरती आम्हाला भरोसा पण नाही आहे.
आम जनतेचा कोण विचार करत नाहीये हो.
ईव्ही
महागाई कुठे गेली? इव्हन गॅस घ्या, भाजीपाला घ्या, कोणत्याही गोष्टी घ्या, काय फक्त आश्वासन आहेत. आम्ही आल्यानंतर हे करू, आल्यानंतर करू, पण त्याचा भरोसा नाही राहिला आता. पहिला एक टायमाचा भरोसा, टायमिंग ठेवायचा टायमिंग होतं की वाटत होता, विश्वास होता, ठीक आहे हे जर आले तर काहीतरी करतील, एवढा विश्वास होता. आता तो बिलकुल नाही राहिले, 101% नाही राहिलेला आहे. आमच्यासारखं आता मी रिक्षा चालवतो, फोर व्हीलर ड्रायव्हिंग पण करतो, एवन रिक्षा चालवतो. काही गोष्टी अशा घडत आहेत, अनलिगलीला पण घसरलं जातं आणि लिगलीवाल्याला पण घसरलं जाते. आता ही राजरोसपणे सरळ सरळ सिव्हिल ड्रेसवरती लोक रिक्षा चालव किंवा मारा फाईन ना, सस्पेंड करा त्यांचे लायसन वगैरे, काय काय नाही, तात्पुरतं खिशात 100-200 पडले, मग कोणाच्या पडतात हे तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. खिशात 100-200 पडले की जा माफ त्याला, अर्थ नाही. लिगली तर लिगली एखादी गोष्ट करून दाखवा ना. हे सगळं भ्रष्टाचार चाललंय,
जनतेचा मालिक कोणच नाही,
रोज झालाय आता जनतेचा रोज झालेला आहे, रोज.
जनतेचा मालिक कोणच नाही.
रोज झालेला आहे.
फक्त जगायचं म्हणून जगायचं, नाही तर ह्याला काही अर्थ नाही. असे किती आमदार आले किती गेले त्याचा उपयोग अजिबात होत नाही.
हा, जिंकून आल्यावर यांच्या प्रॉपर्ट्या करोडोनी वाढतात 5 वर्षात, आमचे पगार आहे तिथेच आहेत. हे तर मुख्य आहे. आज तुम्हालाही माहिती आहे, आज साधा शाखा प्रमुख घ्या किंवा नगरसेवक
त्यांचे पण पगार तेवढे नाही.
नगरसेवक
घ्या, 5 वर्षात त्याची प्रॉपर्टी किती वाढते आमच्या जीवावर, आणि आम्ही तिथेच आहोत अजून.
200 200 200 200 करोडचे, मग
पण हल्ली गेली, कुठे बंगले, कुठे जमिनी, कुठे काय त्याचा ठिकाणा नाही, राहतो
हे नंतर
200 करोड
इथे.
इन्क्वायरी होतात तेव्हा सगळं बाहेर निघतं.
बाहेर निघतं तेव्हा गप्पच असतात.
आम्ही आहे त्याच रूममध्ये आहोत अजूनही, एवढी वर्ष करतो मतदान करून.
आमच्या समस्या कॉमन आहे तो, आमच्या समस्या कॉमन असतात, त्या तरी तुम्ही कमसे कम कधी आमच्याकडे सहानुभूतीने बघून अंमलात आणा. आम्ही आता एखाद्या झोपडपट्टीत राहतो, आमच्या समस्या काय असणार? नळाचं पाणी, लाईट बिल, वीज वगैरे, गटार, ड्रेनेज लाईन वगैरे हेच असणार आमच्या समस्या. आमच्या समस्या असं नाही की तुम्ही आता खुर्चीवर बसलात म्हणजे आम्हाला काय दररोज पाठवून द्या, करोडो आम्हाला द्या, ह्या आमच्या समस्या नाही आहेत. पण त्या समस्यांकडे पण दुर्लक्ष केलं जातं आणि जातोय. आणि याच्या पुढे आता कोणावर विश्वास नाही हो. माझं मला एवढं कळतंय की मला सकाळी उठून माझ्या गाडीला किक मारायच्या, सेल्फ मारायच्या, गाडी स्टार्ट करायच्या, दोन पैसे कमवून आणायचे आहेत, त्या टायमाला माझा परिवार खाणार आहे. आणि इतर काय एरियामध्ये काही होईल त्या गोष्टीला मलाच सामोरं जायचं आहे. वेळेला गटारामध्ये आम्हाला ते पावडं पिकाव घेऊन उतरून साफ करायची वेळ येते, कारण ते आत्ता पाणी माझ्या घरात जाते. मग ते BMC मध्ये माणूस येईल आणि करून दिल्या भरोसा नाही त्याच्यावरती, कारण कोण BMC मधून माणूस पाठवणार? पाठवणारा 5 वर्ष आमच्या एरियातच येत नाही, कोण पाठवणार?
आमच्याकडे जाऊन टाका भरलेला कोण जात नाही कुठे.
म्हणजे आमच्यासारख्यांच्या कॉमन समस्या आहेत, इकडे पण दुर्लक्ष केलं जाते, तर कोणावर भरोसा ठेवायचा? कुठल्या आता याच्यावरती येईल आणि तो माझं भलं करेल?
शक्यच नाहीये. धन्यवाद.
आपण बोलू शकाल का? आता 20 तारखेला आपल्याकडे मतदान आहे, तर या भागामधून जे कॅन्डिडेट आहेत तुम्हाला काय वाटतं त्यातलं कोण निवडून येईल?
मला वाटतं भाजप येतील.
का भाजप निवडून येईल असं वाटतं?
कारण मोदींनी चांगलं काम केलंय.
आणि या भागाबद्दल जर का बोलायचं झालं तर तुम्हाला असे कुठले प्रश्न वाटतायत जे येत्या काळामध्ये निकाली लागले पाहिजेत अशी तुमची अपेक्षा आहे?
कचऱ्याचा इथं थोडासा डब्बा वगैरे नाही आहे. बाकीचे भरपूर लेडीजचे प्रॉब्लेम आहेत. बस.
खासदारांनी कुठले मुद्दे संसदेत मांडावेत असं वाटतंय?
मला एवढंसं नाही कळत त्यातलं.
बरं, पण तुम्हाला वाटतंय की मोदींनी निवडून यायला हवं?
मोदींनी निवडून यायला हवं असं वाटतं.
आपण पुढे जाऊया. काय वाटतं कोण निवडून येईल यंदाच्या निवडणुकांमध्ये? 20 तारखेला आता मतदान आहे, आपण सगळेजण वोटिंग करणार आहोत, तर काय वाटतं 20 तारखेला कोणाला सर्वात जास्त मत मिळेल?
जास्ती भेटणार BJPला.
बीजेपी. का बीजेपी?
मोदी.
का पण काय काय कारण वाटतं त्यासाठीच तुम्हाला?
अरे चांगलं काम केले ते बस, ते मोदी जिंकणार.
बरं, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं यंदाचा लोकमताचा कौल कुठल्या पक्षाला असेल?
महाविकास आघाडीकडे आहे.
महाविकास आघाडीला असेल. मग आता कोण कॅन्डिडेट आहे या भागातलं महाविकास आघाडीचं?
या भागामध्ये आहेत वर्षा मॅडम आहेत आणि मॅडमचं काम हे खूप चांगलं आहे. त्यांनी उच्च शिक्षित आहे, MSc math असल्यामुळे आणि त्यांना कामाचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्या विकास करू शकतात. मॅडम 10 वर्ष मंत्री होत्या, त्यामुळे त्यांना कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. अनुभव असल्याकारणाने त्याची शासनाच्या स्कीम आहे त्या चांगल्या प्रकारे राबवू शकतात, असं माझं मत आहे.
त्यांच्या विरोधात कोण आहे माहिती आहे का?
उज्ज्वल निकम साहेब आहे.
ते टफ फाईट देतील असं वाटतंय?
नाही देणार मला असं वाटते, कारण की महाविकास आघाडी जी आहे, काँग्रेस, शरद पवार साहेब आणि उद्धव साहेब यांची शिवसेना व अरविंद केजरीवाल साहेब या सर्वांनी सहकार्य जर वर्षा मॅडम यांना केलं तर वर्षा मॅडम निश्चित निवडून येतील असं वाटते मला.
तुमची इच्छा आहे की त्या निवडून याव्या?
माझी इच्छा आहे की वर्षाताई या निवडून याव्यात.
धन्यवाद. आपण पुढे जाऊया, अजूनही काही जणांशी बोलूया, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया. इथे हे आहार केंद्र दिसतंय, या आहार केंद्रावरती आपण इथे विचारूया यांना काय वाटतं, निवडणुका म्हणजे मतदान जवळ आलंय, 20 तारखेला मतदान आहे, आता अगदी काही दिवस उरलेत, काय वाटतं कोण निवडून येईल या भागातून?
इधर से तो वही आएगा, सेने का, अपना एकनाथ शिंदे का, क्या नाम है उसका, म्हात्रे, ये अरे यार अभी
इथून महाविकास आघाडीसाठी वर्षा गायकवाड उभ्या आहेत आणि आणि भाजप आणि महायुतीसाठी उज्ज्वल निकम उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं?
उज्ज्वल निकम जिंकणार आहे, उज्ज्वल निकम जिंकणार आहे.
का पण उज्ज्वल निकम जिंकतील असं का वाटतं?
मोदीजी आहे ना.
पण का मोदीजी आहेत तर काय म्हणजे कारण नेमकं काय वाटतं की का मोदीजी निवडून येतील?
उज्ज्वल निकमचं नाव आहे.
काय काम या भागामध्ये झालंय आतापर्यंत जे तुम्हाला चांगलं वाटतं?
सगळी हे बघा, क्लीन बघा ना, किती क्लीन आहे.
तर त्यामुळे वाटतंय की उज्ज्वल निकम निवडून यावेत.
100%.
आणि पण त्यांच्या विरोधात ज्या आहेत वर्षा गायकवाड, त्या राजकारणातल्या फार जुन्या आहेत, तर त्यामुळे टफ फाईट होईल असं वाटतं का?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही. वन साइड होणार आहे.
वन साइड होणार असं यांचं म्हणणं. उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये आज आम्ही फिरलो. आम्ही विलेपार्लेमध्ये सुद्धा गेलो, आम्ही बँड्रामध्ये सुद्धा गेलो. विलेपार्लेमध्ये लोक काहीशी संतापलेली सुद्धा दिसली. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत अशाही प्रतिक्रिया तिथे दिसल्या. आणि जेव्हा बांद्रामध्ये बोललो तेव्हा काहींचं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम हे वन साइडेडली जिंकून येणार आहेत. काहींची इच्छा होती की वर्षा गायकवाड जिंकायला हव्यात. तर आता हे त्यांचं मत झालं, पण जेव्हा मतदान करायची वेळ येईल तेव्हा ते कोणाला मत देत आहेत आणि कोण जिंकून येत आहे हे येत्या काळात निश्चितच कळेल. पण तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.